गुरु संत तुकाराम महाराजाई सांगलाय, बरे झाले देवा कुणबी केलो, नाहीतरी दंभे असतो मेलो. कुणबी समाजाचा विचार प्रबोधन.
या उद्देशाने आम्ही चालू. आम्ही इकडे जाऊ, तिकडे जाऊ, तिकडे जाऊ नाही. एक उद्देश स्पष्ट करा. त्याकरता राष्ट्रीय कुणबी महासंघाला एक अगदी शक्तिमान बनवलं पाहिजे. आणि आमच्यावर होत असलेला अन्याय, आमच्या कास्तकारावर होत, आमच्या युवकांवर होत, आमच्या मुलाबाळावर होत अन्याय कसे दूर करू, बस एवढाच उद्देश आपण ठेवूया. धन्यवाद.
फार छान मार्गदर्शन भाकरे साहेब. यानंतर ज्या नेत्यांची आपण प्रखरतेने वाट बघत आहोत, ते दिल्लीवरून आलेले आहेत, कुणबी समाजाचे नेते आहेत आणि 14 भाषांचा त्यांचा अभ्यास आहे आणि अनेक राज्यामध्ये ते जातात, कुणबी महासंघाचा ते काम करतात. त्यांचा अनुभव ते आता आपल्याला सांगतील.
पहले तो आपको मैं खुद की ही जय कर लेता हूँ कि आप इतने लोगों ने कहा कि आप लोग बहुत कम है, मैं कहता हूँ बहुत ज़्यादा है. नागपुर की इतनी आबादी, महानगर में इतने लोगों ने इकट्ठा होना बहुत बड़ी बात है.
नमस्कार, आपल्यासोबत वाकुडकर साहेब आहेत, ज्येष्ठ साहित्यिक, ज्येष्ठ कवी. आज इथे राष्ट्रीय कुणबी महासंघाचं इथे एक बैठक बोलवली होती. वाकुडकर साहेब, या राष्ट्रीय कुणबी महासंघाचा उद्देश काय होता? म्हणजे राजकीय उद्देश आहे की सामाजिक उद्देश आहे?
नाही, आता खरं म्हणजे ही मी पहिल्याच मिटिंगला इथे आलेलो आहे. एक साधारणतः त्या दृष्टीनं सामाजिकच आहे, राजकीय तर नाहीच आहे. राष्ट्रीय हा शब्द घेतला हा चांगला आहे, अर्थानं आहे. राष्ट्रीय दृष्टिकोनातून किंवा त्याची संपूर्ण देशपातळीवरचे प्रश्न, देशपातळीवरती त्याचं संघटन उभं करावं या हेतून राष्ट्रीय हा शब्द आहे. आणि एक गोष्ट चांगली आहे की बाबा राजकारणाच्या दृष्टीनं इथे विचार केला जाणार नाही, म्हणजे राजकीय भूमिका घ्यायची नाही या संघटनेनं, हे गरजेचं आहे. पण राजकीय भूमिका घ्यायची नसेल तरीसुद्धा आपली राजकीय लाईन काय असेल हे मात्र ठरवलं गेलं पाहिजे. अशा प्रकारचा विचार घेऊन पुढे गेलं पाहिजे. कारण तुम्ही राजकीय तुम्हाला कुणाला सपोर्ट करायचा आहे, कोणत्या विचारधारेला सपोर्ट करायचा आहे हे ठरल्याशिवाय तुमचे प्रश्न सुटू शकत नाही. कारण सामाजिक बांधणी किती असली आणि कुणी किती जरी म्हणत असेल की आमचं पॉलिटिकल प्रेशर राहिलं पाहिजे, पॉलिटिकल प्रेशर, तर आज जी काय ज्या पद्धतीचं राजकारण डेव्हलप झालेलं आहे त्या राजकारणामध्ये ज्या वृत्ती प्रवृत्ती पॉवरफुल झालेल्या आहेत, सत्तेमध्ये आहेत, या उद्योगाच्या बाबतीत काय भूमिका असेल, महिलांच्या बाबतीतली कोणती भूमिका असेल, धर्माच्या बाबतीतली कोणती भूमिका असेल, हे सगळे प्रश्न आहेत ना. न्यायव्यवस्थेच्या बाबतीत कोणती भूमिका असेल, हे सगळं ठरवावं लागणार आहे. केवळ नाही तर संघटन संघटन तसे होत राहतात, खूप संघटन असतात, हजारो संघटना आहेत. आणि आता सांगितल्याप्रमाणे तसे आता अनेक मुख्यमंत्री आहेत ना कुणबी, तसं जर आपण म्हटलं तर व्याख्येमध्ये जर आपण म्हटलं तर अनेक अनेक मुख्यमंत्री आहेत.
महाराष्ट्रामध्ये ज्वलंत प्रश्न शेतकऱ्यांचा आहे.
हो.
ते राष्ट्रीय कुणबी महासंघाच्या माध्यमातून शेतकऱ्याचे प्रश्न सोडवले जाणार आहेत का? तसा प्रयत्न होणार आहे का?
या क्षणी नाही सांगू शकत. म्हणूनच मी काय म्हटलं की बुवा इथले जे कोणी नेते आहेत, जे कोणी दिशा ठरवणारे लोक आहेत, ते कोणता कार्यक्रम ठरवतात, पहिले कोणता कार्यक्रम घेऊन पुढे जातात, त्यावर ते सगळं अवलंबून. इथून मात्र पोळ्या गोळ्या सप्लाय करण्याचं काम राष्ट्रीय कुणबी समाजानं करावं. शेतकऱ्यांचा प्रश्न हा प्रायोरिटीवरती असायलाच पाहिजे. आरक्षणाचा, जनगणनेचा प्रश्न हा प्रायोरिटीवरती असायला पाहिजे. शिक्षणाचा प्रश्न प्रामुख्यानं प्रायोरिटीवरती असायला पाहिजे, कारण या समाजाचे हे प्रश्न महत्त्वाचे आहेत आणि आर्थिक तर प्रश्न आहेच. या दृष्टीनं पुढे जावं लागेल.
राष्ट्रीय कुणबी महासंघ के सम्मेलन में जनार्दन जी पाटिल दिल्ली से आए हुए. कुणबियों को फिर से संगठित होने की क्या जरूरत पड़ी, जनार्दन पाटिल साहब?
पूरे राष्ट्र में एक प्रवाद है कि अटक से लेके कटक तक, कन्याकुमारी से लेके कश्मीर तक छत्रपति शिवराय जी को मानने वाले एक बहुत बड़ा इतिहास देश में है. इसलिए ये समाज बहुत बड़ा है, लेकिन अलग अलग भाषाओं में बटा होने के कारण एक दूसरे को एक दूसरे का पता नहीं चलता. इसलिए आज नागपुर से शुभारंभ हुआ, इसका मैं स्वागत करता हूँ. और पूरे देश में जितने भी लोग हैं, अलग अलग राज्यों में अलग अलग नाम से पहचाने जाते हैं. जैसे महाराष्ट्र का पाटिल, कुणबी, मध्य प्रदेश में पाटीदार, गुजरात में पटेल. पटेल को लेकर पूरे हिंदी भाषी प्रदेशों में बड़ा बाजा गाजा है, लोग उनको मानते हैं. फिर आप आइए पश्चिम बंगाल, महतो, बसु, झारखंड में, तो अलग अलग राज्यों में हमारे लोगों का, अलग अलग राज्यों में अलग अलग नाम से हम लोग हैं, बशर्ते एक दूसरे का पता नहीं है. आंध्रा में, तेलंगाना में कोई रेड्डी है, कोई नायडू है, कर्नाटक में वोक्कालिगा है. तो ये सब किसान परिवार के जितने भी लोग हैं, ये सब हमारे एक ही विचारधारा के और हम किसान एक ही परिवार के लोग हैं. इसलिए
कुणब्यांच्या अनेक संघटना असताना आणि ते आपल्या स्तरावरती योग्य काम करतात आहे, प्रभावी काम करतात आहे. असं असताना आपल्याला असं का वाटलं की एक अखिल भारतीय राष्ट्रीय स्तरावरती कुणब्यांचा एक संघ असावा?
मंथन बैठक आज आम्ही इथं पार पडली आणि ती फार चांगल्या पद्धतीने सगळ्यांचे विचार एकोप्याला आले आणि सगळ्यांचं या याच्यातून म्हणणं ठरलं की बा आपण राष्ट्रीय स्तरावर आपण सगळ्या साथीने मिळून एक राष्ट्रीय स्तरावरचं संघटन आपण उभं करू.
सध्या तर नाही, पण एकदा मोठ मोठी झाली की राजकीय व्यवस्थेवर आपल्या एक वचक असला पाहिजे आणि तो असलाच पाहिजे. तो ॲटोमॅटिकच होईल याची आम्हाला पूर्ण कल्पना.
आणि हे संघटन बांधताना काही राजकीय प्रवृत्तीचे लोक तुमच्यासोबत असले तर त्याला काही हरकत असणार आहे का?
नाही, नाही. इथे एक ॲक्च्युली ही सामाजिक संघटना आहे आणि सामाजिक संघटनेमध्ये राजकीय प्रवृत्तीचे आम्ही या संघटनेमध्ये कोणालाही घेणार नाही. आणि आमची राष्ट्रीय ही जी बांधणी आहे ही स्टेजवर सुद्धा ते आमच्या मिटिंगला आले, सभेला आले, पण आम्ही स्टेजवर त्यांना कधी प्राधान्य देणार नाही आणि त्यांच्या विचाराने आम्ही चालणार नाही, तर आमच्या विचाराने ते चालावे ही ताकद आम्ही उभी करतो.
एक राष्ट्रीय संघटन बांधताना दोन मोठ्या अडचणी असतात, एक भाषेचा आणि जागेचा प्रश्न. भाषेचा प्रश्न कदाचित सुटू शकेल, परंतु जागेचा प्रश्न समजा दिल्लीसारख्या ठिकाणी जागा उपलब्ध कशी काय तुम्ही उपलब्ध करून घेणार आहात?
कसं आहे, दिल्लीवरून एक आमचे पाटील साहेब, त्यांचं ऑलरेडी दिल्लीमध्ये एक ऑफिस आहे. त्यांनी आम्हाला शब्द दिला की एक मोठं ऑफिस आम्ही दिल्लीमध्ये आपणास देऊ आणि त्यांनी आज या आमच्या मीटिंगमध्ये जाहीर केलं की तुमच्या राष्ट्रीय कुणबी महासंघाला दिल्लीमध्ये मी आजच ऑफिस दिलं म्हणून त्यांनी डिक्लेअर सुद्धा केलं. आणि त्याच्यामुळे आम्हाला एक इथे मीटिंग घेण्याची आणि पूर्ण देशामध्ये या पद्धतीची बांधणी करण्यासाठी आम्हाला इझिली होईल एवढं नक्की.
आपल्यासोबत बोलत होते सुरेश वर्षे. Navrashtra संदेशसाठी कॅमेरामॅन राजेश गोल्लर, Navrashtra Sandesh, नागपूर.